Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
उसाची ट्रॉली ओढण्यासाठी दुसऱ्या ट्रॅक्टरऐवजी मानवी शक्तीचा वापर. ऊसतोड मजुरांची कमाल. कारखाना बंद होण्यापूर्वी ऊस वेळेत पोहोचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. ऊसतोड मजुरांनी एकजुटीचं बळ दाखवत तब्बल 10 टन उसाने भरलेली ट्रॉली ट्रॅक्टर 17 माणसांच्या ताकदीने ओढून काढल्याची अजब घटना सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील वाजेगाव येथे घडली. Udgir sugar and power limited Parebamani साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग पाहायला मिळाला. कारखाना बंद होणार असल्याने शेतकऱ्यांना आपला ऊस वेळेत गाळपासाठी पोहोचवण्याची घाई होती. वाजेगाव, तालुका कडेगाव येथील शेतकरी गंगाधर भिकाजी पाटणकर यांच्या शेतातील ऊस तोडणी पूर्ण झाली होती. मात्र 10 टन ऊसाने भरलेली ट्रॉली शेतात रुतल्याने मोठा पेच निर्माण झाला. दुपारी 12पर्यंत ट्रॅक्टर कारखान्याच्या वाहनतळावर पोहोचवणं आवश्यक होतं. पहाटेच्या वेळी दुसऱ्या ट्रॅक्टरच्या मदतीने ट्रॉली बाहेर काढण्याचा विचार होता. मात्र दुसरा ट्रॅक्टर उपलब्ध न झाल्याने 17 ऊसतोड मजुरांनी सोल बांधून ट्रॅक्टर ओढून बाहेर काढला. एकीच्या बळावर कोणतीही कठीण परिस्थिती पार करता येते, हे ऊसतोड मजुरांनी सिद्ध केलं आहे. एकीचे बळ आणि मजुरांची जिद्द. कारखान्याचे कर्मचारी सचिन माळी, ऊसतोड मजूर व शेतकऱ्यांनी एकसंघ होत सोल बांधून ट्रॅक्टर ओढण्याचा प्रयत्न केला. दिघंची येथील ट्रॅक्टर मालक आणि चालक अमोल श्रीमंत पुजारी यांनीही या प्रयत्नात सहभाग घेतला. ट्रॅक्टरची शक्ती आणि मजुरांची मेहनत यामुळे उसाने भरलेली ट्रॉली बाहेर काढण्यात अखेर यश आलं. ही घटना ऊसतोड मजुरांची जिद्द, मेहनत आणि संघटन शक्तीचे उत्कृष्ट उदाहरण ठरली. वाजेगाव, तालुका कडेगाव येथे उसाने भरलेली ट्रॉली ओढून काढताना 17 ऊसतोड मजूर व शेतकरी उपस्थित होते.